हाय, हॅलो, नमस्कार. मी निघाली आहे सासरी, अर्थात कोल्हापूरला. गुजरातवरून मी कोल्हापूरला निघाली आहे. कोल्हापूर हे माझं सासर आहे आणि हा जो सीन आहे तो घाटातला आहे. तर मी पोचली आहे घरी. एक आम्ही 7 वाजता निघालेलो सकाळी, ते आम्हाला 4:30 वाजले पोचायला. ट्रॅफिक वगैरे होता आणि बरीच रस्त्याची कामं चालू आहेत. तर इथे मी काय करते, थोडं फ्रेश वगैरे झालं आणि थोडंसं चहा बिस्किट वगैरे खाल्लं, कारण भूक लागलेली खूप. आणि ते आईंनी म्हणजे सासूबाईंनी हे सगळं वाळवणं टाकलेली, म्हणजे पाऊस यायच्या आधी या गोष्टी केल्या जातात. गावाला सहसा लवकर पाऊस येतो, मेमध्येच त्याची एंट्री होते, त्याच्यामुळे ही वाळवणं वगैरे केली जातात. आणि दुसरं कारण म्हणजे आम्ही यायच्या आधी हे बऱ्याचशा गोष्टी आई करून घेतात, कारण आम्ही आल्यानंतर खूप म्हणजे असं सुचतही नाही आणि गोंधळ खूप होतं, कामंसुद्धा वाढतात. त्याच्यामुळे आई बऱ्याचशा गोष्टी करून घेतात. तर सांडगं पापड म्हणा किंवा तिखट सांडगं, आणि कधी कधी मी आल्यावरसुद्धा करतात.
दे माझ्या हातात. फेकून दे. ही काय पिशवी आहे ना फक्त?
म्हणजे मी घरातलं सगळं जेवण वगैरे सांभाळलं तर ते मग ह्या गोष्टी करून घेतात, असं आहे.
पिशवी आहे ना? हा, खूपच ओलं आहे.
तर या सुकत घातलेल्या थोड्याफार त्यांनी करून घेतल्या.
अरे, हे पण खाली ओलंच आहेत की थोड्या सुकायला पाहिजे.
तर हे सुकत घातलेले तर मी काढत होती, संध्याकाळची वेळ आहे आणि जे जे सुकलेले ते काढत होती. काही ओल्या होत्या, कालच म्हणजे आदल्या दिवशीच त्यांनी केलेले वाटतं. आणि मेच्या फर्स्ट वीकमध्ये आम्ही आलेलो. ह्या वेळेला कधी कधी लवकर येतो, कधी उशीरसुद्धा होतो. आणि जे बॅक साईडला दिसतंय ते माझं सासरचं घर आहे आणि गावचं वातावरणसुद्धा एक नंबर असतं. इथे सुकलेलं सगळं मी एका टोपलीत भरत होती. थोड्या वेळाने जेवणालासुद्धा सुरुवात करायची आहे मला. तर इथे आज संडे आहे आणि ज्या दिवशी आम्ही येतो तो दिवस सहसा संडेच असतो आणि नॉनव्हेज असतं. संडेला नॉनव्हेज खातात आमच्या घरी, म्हणजे काही काही वार आहेत की त्या वाराला खाल्लं जात नाही. तर आज संडे आहे आणि इथे बनत आहे चिकन. तर फोडणी वगैरे दिलेली आहे आणि मसाला करत आहे. तर भाकऱ्या वगैरे झाल्या, म्हणजे म्हणजे एकंदरीत जेवण सगळं झालेलं आहे. भाकऱ्या वगैरे केलेल्या आहेत. तर भरपूर भाकऱ्या कराव्या लागतात, कारण आमची जॉईंट फॅमिली आहे, म्हणजे सासरी सगळे एकत्र येतात, नाहीतर कामानिमित्त सगळे बाहेर असतात. तर या भाकऱ्या केलेल्या आहेत सगळ्यांना, एक 10 जण आहोत आम्ही. आणि इथे कुकरमध्ये जिरा राईस केलेला आहे. एवढा आम्हाला लागतोच, म्हणजे जेवण जास्त क्वांटिटीमध्ये करावं लागतं. आणि इथे फक्त चिकन बाकी आहे माझं. तर हे मी आता थोड्या वेळाने फोडणी देणार आहे चिकनला. तर इथे मसाला करून झालेला आहे, म्हणजे एकत्र सगळं करून झालेलं आहे, भाजून झालेलं आहे. आणि इथे बघा ही सगळं जी वाळवणं सुकलेली म्हणजे सांडगे पापड वगैरे ते मी इथे आतमध्ये घेऊन घेतलेले आहेत, कारण रात्र झालेली आहे. आणि इथे शिजतं आहे चिकन, सॉरी चिकनला फोडणी दिलेली आहे बघा.
फोडणी दिलेली आहे आणि एका साईडला थोडंसं सूप काढून ठेवलेलं आहे मुलांसाठी आणि एका साईडला मी दिलेली आहे फोडणी. आता हे थोडंसं अटेल, थोडंसं तुम्हाला लिक्विड दिसत असेल तर थोडंसं अटेल आणि मग सुकं होईल याचं. तर इथे झालेलं आहे एकंदरीत जेवण माझं सगळं. आणि हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर ह्या आहेत काकड्या. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आमची शेती भरपूर आहे. जर तुम्ही माझे सासरचे ब्लॉग बघितले असतील तर तुम्हाला म्हणजे जुने तुम्ही असाल आणि माझे सासरचे ब्लॉग बघितले असाल तर बरेचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आमची शेती भरपूर आहे आणि आम्ही माळवं वगैरे करतो. माळवं म्हणजे भाजीपाला जास्त क्वांटिटीमध्ये करत नाही, म्हणजे आम्ही विकू शकतो एवढ्या क्वांटिटीमध्ये करतो, जास्त पण असं करत नाही, जेवढं झेपेल तेवढंच करतो. तर इथे हा पालक आहे आणि त्या काकड्या मार्केटमध्ये आम्हाला विकायला घेऊन जायच्या होत्या म्हणून सकाळी सकाळी गेलेलो, काही लोकं गेलेली तोडायला घरातलीच. तर ह्या तोडलेल्या आहेत काकड्या वगैरे आणि धूत आहोत कारण आम्हाला मार्केटमध्ये विकायला घेऊन जायचे आहेत. त्याला थोडी माती लागते काकड्यांना, काकड्यांचे वेल वगैरे असतात. तर ह्या बघा ह्या काकड्या आहेत आणि हे जवळ 2 महिने झाला हा भाजीपाला चालू आहे शेतातला. तर ह्या बघा हा पालक आहे आणि पालक हा असा आणलेला आहे तोडून वगैरे.
इंग्लिश
आता ह्याला बांधायचे आहेत, म्हणजे ह्याच्या पेंड्या बांधायच्या आहेत.
इंग्लिश बोल
पेंड्या बांधून झाल्या तर त्या धुवायच्या आहे आणि मग मार्केटला घेऊन जायच्या आहे.
अगं बाई, ह्याच्या आणि पेंड्या बांधायच्या. हा,
काकड्यांचं तर म्हणजे काकड्या झाल्या धुवून वगैरे बांधून ठेवलेल्या आहेत. आता ह्याच्या पेंड्या बांधायच्या आहेत पालकच्या.
ह्याच्या आणि पेंड्या बांधायच्या.
आणि ही वांगी आहेत, बघ किती सुंदर वाटतात त्या वांगी. तर ही टोपलीभर वांगी काढलेली आहेत.
वांगी किती भारी आहेत व.
वांगी जास्त नाही आहेत, फक्त काकड्या आणि पालकच आहे सध्या तरी म्हणजे शेतामध्ये.
मस्त. नाही नाही, मी म्हणालोय एवढी भारी वांगी असून सुद्धा रेट नाही वांग्यांना असं म्हणालो.
कधी गेली तर तर ही सुद्धा बांधून ठेवायची आहेत. तर एकंदरीत सगळं मार्केटला तयार झालेलं आहे घेऊन जाण्यासाठी. आणि हा पालक राहिलेला आहे, बाकीच्या तर आम्ही त्या टोपल्या बांधल्या. आणि ते हे आहेत ते दीर आहेत. तर इथे पालकाच्या पेंड्या बांधायचं काम चालू आहे. तर हे जे पेंड्या बांधतात आहेत दीर आहेत माझे, लहान दीर.
कितीला एक पेंडी दादा?
तर इथे बघा अशा या पद्धतीने पेंड्या बांधाव्या लागतात.
बाई, 10च्या मानाने खूप मोठी आहे हो.
तर खूप मेहनत असते, म्हणजे भाजीपाला वगैरे काढणं, स्वच्छ धुणं आणि मग असं जर भाजीपाला म्हणजे पालेभाज्या वगैरे असतील तर ते पेंड्या वगैरे बांधाव्या लागतात व्यवस्थित एका मापामध्ये.
10च्या मानाने खूप मोठी आहे पेंडी. जरा छोटी.
तर हे असंच आहे, पालकाच्या पेंड्या बांधलेल्या आहेत बघा. तर या पद्धतीने मेथी वगैरे किंवा पालक आणि बऱ्याचशा पालेभाज्या हे आम्ही घेतो शेतामध्ये. तर ह्या वेळेला तरी पालकच आहे सध्या.
आणि इथे जेवणाची तयारी चालू आहे. तर इथे एक आंबाडा भाजी माहीत असेल तुम्हाला, गावाला तर खूप खाल्ली जाते, मला एवढी आवडत नाही. तर आंबाड्याची भाजी आहे आणि ही आहे घोळीची भाजी, खूपच सुंदर लागते ही घोळीची भाजी. तर हे नीट करायचं काम चालू आहे. जेवण मला पटकन आवरायचं आहे, कारण जेवण बाजारात मार्केटमध्ये भाजीपाला विकायला जाणार आहे. तर इथं घोळी आणि आंबाडा अशा दोन मी भाज्या करणार आहे. आंबाड्याची भाजी मला एवढी येत नाही, ती आईच करणार आहे, म्हणजे सासूबाई माझ्या. आणि घोळीची भाजी तर मी करेल, खूप सुंदर होते. तर इथे माझ्या भाकऱ्या चालू आहेत. घोळीच्या भाजीला मी फोडणी दिलेली, आंबाड्याची भाजी बाकी होती, त्या आई करणार होत्या, त्यामुळे मी भाकऱ्या करून घेतल्या पटापट. आणि जास्त क्वांटिटीमध्ये जेवण करावं लागतं, त्यामुळे पटकन म्हणजे जेवण लवकर जेवणाला लागावं लागतं, जेणेकरून लवकर जेवण होईल. तर इथे चालू आहेत भाकऱ्या, या बघा. तर जास्त क्वांटिटीमध्ये भाकऱ्या कराव्या लागतात, जॉईंट फॅमिली आहे म्हटल्यावर, आणि लवकर जेवण करावं लागतं. गावाला लवकर जेवलं जातं, म्हणजे एक 10-11 वाजता तरी जेवण म्हणजे जेवलं जातं, जेवतात गावातली लोकं. तर त्या पद्धतीने लवकरच जेवण करावं लागतं. तर इथे भाकऱ्या चालू आहेत बघा माझ्या, आणि एक 10-12 भाकऱ्या घालाव्या लागतात. कधी कधी नॉनव्हेज असलं तर जास्त पण घालाव्या लागतात. तर इथे भाकरी करता करता मी शूट करत आहे.
ऑन केलं.
आणि माझा लहान मुलगा होता, तर त्याला म्हटलं तू थोडंसं शूट कर, कारण सगळीजणं कामात असतात, कोण असं रिकामं नसतं. तर इथे माझं जेवण चालू आहे, तर मी त्याला बोलले थोडं शूट कर म्हणून, मोबाईल तो हलवत होता. तर या पद्धतीने असतं सासरी, खूप कामं असतात, कारण शेती भरपूर आहे, तर त्या पद्धतीने कामं पण खूप असतात बाहेरची वगैरे, घरात पण भरपूर कामं असतात, कारण जॉईंट फॅमिली आहे तर सगळ्यांना हँडल वगैरे करायचं, चहा वगैरे, पाणी, नाश्ता, जेवण, परत झाडलोट, घर पण म्हणजे सासरचं घर पण खूप मोठं आहे, तर त्या पद्धतीने सगळं हँडल करावं लागतं. आणि सगळी कामातच असतात, कोण असं तुम्हाला रिकामं दिसणार नाही सासरी तरी माझ्या. तर इथे भाकऱ्या चालू आहेत बघा, या पद्धतीने भाकऱ्या कराव्या लागतात जास्त क्वांटिटीमध्ये.
अरे मम्मी, हात दुखायला.
तर
आणि ते चणे चांगले आहेत, ते चणे, ते चणे बाजूचे.
आणि आज बाजार आहे तो आमच्या गावचाच आहे बाजार.
हां,
आज सोमवार आहे आणि सोमवारी आमच्या गावचा
हे चणे चांगले आहेत, येलो कलरचे चांगले आहेत का?
बाजार असतो. तर ठीक आहे, कारण थोडा वेळ झाला तर चालेल, कारण इथल्या इथे जायचं असतं. जर लांबच्या गावाला जायचं असेल तर मला लवकरच जेवण करावं लागतं. तर आता सध्या 10 वाजलेले आहेत आणि जेवणाला थोडा उशीर झाला, कारण भाजीपाला वगैरे धुवायचा होता. मी सुद्धा थोडीफार मदत केली, कारण लवकर बाजारात जायचं असतं त्यामुळे. तर इथे बघा मस्त अशी भाकरी फुगलेली आहे.